बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय? सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
सेवा पंधरवडा अंतर्गत शासन आपल्या दारी या मोहिमेतून जलसंधारण विभागाच्या लघु पाटबंधारे तलाव करूळ तालुका वैभववाडी जिल्हा सिंधुदुर्गसाठी भूसंपादन प्रस्ताव क्रमांक सहाशे एक तीन बारा मधील शिल्लक निवाडा रक्कम दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी ठीक अकरा वाजल्यापासून ग्रामपंचायत कार्यालय करूळ तालुका वैभववाडी येथे वाटप करण्यात येणार आहे. याकरिता उपजिल्हाधिकारी भूसंपादन इमारत व दळणवळण प्रकल्प सिंधुदुर्ग या कार्यालयाकडून शिबिर आयोजित केलेलं आहे. तरी सदर शिबिरामध्ये ज्या खातेदारांना अद्यापर्यंत मोबदला वाटप केलेला नाही त्यांनी उपस्थित राहून मोबदला स्वीकारावा. मोबदला स्वीकारण्यासाठी खातेदारांनी शिबिरात काही आवश्यक कागदपत्रे आणणे अनिवार्य आहे.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.